नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र परमेश्वर पाटील गावंडे आज आलो आहे भोकरदनमध्ये आणि भोकरदनमधील या ठिकाणी आपल्याला स्विफ्ट डिझायर, एर्टिगा आणि पिकअप प्लस क्रुझर या सर्व गाड्यांची माहिती आपल्याला अपडेट करणार आहेत. आज आपल्यासोबत आहेत सुपर वाहन बाजारचे ओनर, त्यांना आपण भेटूया. नमस्कार सर, स्वागत आहे आमच्या YouTube चॅनलमध्ये. आणि आपलं नाव सर?
शेख शाहिद शेख जाकीर.
तुमच्याजवळ आता सध्या कोणत्या कोणत्या गाड्यांचा स्टॉक आहे सर?
आमच्याकडे सध्या स्विफ्ट डिझायर आहे, आर्टिगा आहे, cruiser आहे, पिकअप आहे, ॲपे रिक्षे आहे, समजे प्रकारचे वाहन आहे आमच्याकडे सध्या.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्व प्रकारचे वाहन या ठिकाणी कार्स असेल, cruiser असेल किंवा पिकअप असेल, या सगळ्या पद्धतीच्या वाहन या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता आपण त्यांची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. चला मित्रांनो. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण MH 15मध्ये या ठिकाणी स्विफ्ट डिझायर आहे सर.
हा डिझायर आहे, 2012ची आहे.
हां,
4,10,000 रुपये ऑफर आहे. थोडं समोर आल्यावर मानपान करून देऊ. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे.
मग थर्ड ओनरमध्ये गाडी आहे.
गाडी समदे क्लिअर, इन्शुरन्स चालू, समदे पेपर जे आहे तो टोटल क्लिअर पेपर आहे.
सर पेपर वगैरे कसे आहे सर? आपने क्या कीमत कितनी बोली इसकी?
4,10,000 रुपये कीमत है. सामने हमें थोड़े बहुत कम हो जाएंगे.
ठीक है, ठीक है. और इसमें लोन, इस पे लोन कितना हो जाएगा सर?
लोन वगैरह सब सुविधा हमारे पास है. कम से कम डाउन पेमेंट में करके देने की कोशिश करेंगे. 60-70 हज़ार रुपये में डाउन पेमेंट लाना और गाड़ी लेके जाना.
बघा मित्रांनो, फक्त 60 ते 70 हजारपर्यंत आपण या ठिकाणी अमाऊंट आणून आपलं डाऊन पेमेंट भरून या ठिकाणी ही स्विफ्ट डिझायर आपण घेऊन जाऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जास्त पैशाची अजिबात या ठिकाणी गरज नाही आहे. सर, याची टायर कंडिशन कशी आहे?
टायर कंडिशन एकदम गुड आहे, एकदम छान आहे. दोन टायर जे आहे तर ब्रँड न्यू आहे, दोन टायर 70% आहे.
दोन टायर जे आहेत बटन या ठिकाणी मिळणार आहे आणि दोन जे टायर आहेत हे 50 ते 70% या हिशोबाने आहे. आपण या ठिकाणी गाडीचं या ठिकाणी कुशन बघू शकता मित्रांनो. दुसरी गाडी या ठिकाणी मित्रांनो आहे स्विफ्ट, ही पण स्विफ्ट आहे सर.
स्विफ्ट डिझायर आहे, 2016ची आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, इन्शुरन्स चालू आहे, पाचही टायर ब्रँड न्यू,
हां हां, डिस्क जे ती पण ते पण नवीन आहे का?
पूर्ण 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 ब्रँड न्यू आहे. पुरी टोटल सील टू सील गाडी आहे.
हां,
गाडीची ऑफर 5,80,000 आहे.
हां
थोडाफार मान सन्मान समोर आमोर होऊन जाईल.
मागं पुढे या ठिकाणी सर्व मित्रांनो YouTube चॅनलचं नाव सांगून जर आपण या ठिकाणी आलात त्या ठिकाणी अजून तुमचे 5-10 हजार रुपये जे असतील ते कमीत कमी या ठिकाणी करण्यात येईल. होईल का नाही सर?
होईन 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 100%. जे तर यांचे सबस्क्रायबर असले तर आम्ही 100% 5-10 हजार रुपयाचा मान ठेवून गाडी देऊन टाकू.
बघा मित्रांनो, आपल्या YouTube चॅनलचं नाव सांगून या ठिकाणी आपण अजूनही त्या ठिकाणी डिस्काउंटमध्ये आपण गाडी घेऊ शकता. सर, हे कलर कोणता आहे?
हा कलर ग्रे आहे.
ग्रे कलरमध्ये या ठिकाणी गाडी आहे सर. आणि परत या ठिकाणी आपण हिचं कुशनसुद्धा बघू शकता, आतून गुड कंडिशन गाडी आहे. या ठिकाणी फक्त मित्रांनो 50 ते 60 हजार रुपये भरून या ठिकाणी आपण ही गाडीसुद्धा घेऊन जाऊ शकता. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. फुल गुड कंडिशनमध्ये आहे. आपण बघू शकता या ठिकाणी कुशन वगैरे सुद्धा व्यवस्थित केलेलं आहे आणि वरचं जे टप वगैरे आहे फुल कंडिशनमध्ये दिसत आहे. म्हणजे यामध्ये कुठं स्क्रॅच वगैरे काहीच पडलेलं नाही आहे गाडीला. आपण या ठिकाणी ही गाडी 5 टायर न्यू बटन या ठिकाणी आपल्याला या गाडीचे बटन टायर मिळणार आहेत मित्रांनो. या ठिकाणी नक्कीच तुम्ही सुपर वाहन बाजार या कार डेकोरला भेट द्या आणि या ठिकाणी या गाड्यांचा आपण गाडी घेऊन जाऊ शकता. सर मित्रांनो, या ठिकाणी डबल दुसरी जी गाडी आहे एर्टिगा आहे. सर, एर्टिगा MH 06मध्ये ही जी गाडी आहे ही कोणत्या मॉडेलमध्ये सर?
ही ZDI model आहे, टॉप मॉडेल, 2 एअरबॅगसोबत, चारही टायर 50% आहे.
हां हां
फर्स्ट ओनर गाडी आहे. 2014ची, 6,80,000 रुपये ऑफर आहे.
हां.
थोडाफार समोरामोर कमी होऊन जाईल.
बघा मित्रांनो, 2014ची गाडी आहे, 6,80,000 रुपये त्यांची ऑफर आहे आणि ऑफरच्या नुसार या ठिकाणी आपण येऊन या ठिकाणी कमी कमी जास्त या ठिकाणी रेट होते, कारण ती ज्यावेळेस आपण व्हिडिओमध्ये बघता की बुवा यांनी फिक्स अमाऊंट सांगितली, असं काही नसतं. एक 19-20 आता आपण व्यवहारावरती डिपेंड असतं. आपण व्यवहार या ठिकाणी कसा करता, कॅशलेस करता की लोन करता, यानुसार सुद्धा या ठिकाणी हा व्यवहार ठरला जात असतो. या ठिकाणी या गाडीची कंडिशनसुद्धा, टायर कंडिशन या ठिकाणी बघू शकता आणि कुशनसुद्धा या ठिकाणी बघू शकता. या गाडीची कुशनसुद्धा त्याच गाडीच्या पद्धतीनं आहे. आणि या ठिकाणी या गाडीची सर्व्हिस म्हणजे या गाडीला 2 एअरबॅग आहेत. एअरबॅगचा सुद्धा या ठिकाणी वापर होत आहे आणि बऱ्याचदा ॲक्सिडेंटपासून वाचण्यासाठी या ठिकाणी एअरबॅगचा उपयोग होतो. त्याच एअरबॅग या एर्टिगामध्ये आपल्याला सध्या आहे. आपण आतून या गाडीची कंडिशन बघू शकता. डॅशबोर्ड वगैरे साफसुथरा आहे, कुशनसुद्धा व्यवस्थित केलेलं आहे आणि टायराची कंडिशन खूप फार सुंदर आहे आणि नॉन टच गाडी या ठिकाणी आहे, कुठेही स्क्रॅच पडलेला नाही आहे.
या ठिकाणी ही गाडीसुद्धा आपण या ठिकाणी बघितली आहे. चल मित्रांनो, या ठिकाणी एर्टिगा 6,80,000मध्ये या ठिकाणी ऑफर दिलेली आहे. आपण येऊन भेट देऊन या ठिकाणी एर्टिगा ही गाडी घेऊन जाऊ शकता मिनिमम डाऊन पेमेंटमध्ये. या ठिकाणी समोरसुद्धा एक गाडी दिसत आहे, ती MH 04मध्ये, तीसुद्धा एर्टिगा आहे. सर, ही एर्टिगाचं मॉडेल काय?
ही 2015ची आहे, फर्स्ट ओनर आहे. ही पण ZD आहे.
ZD आहे.
चारही टायर नवीन. इन्शुरन्स फर्स्ट पार्टीचा चालू आहे. आपली ऑफर 7,20,000 आहे. समोरामोर कमी होऊन जाईल.
बघा मित्रांनो, हिची 7 लाख किती म्हटले सर?
7,20,000.
7,20,000 या ठिकाणी गाडीची प्राईस ठेवलेली आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण या ठिकाणी थोडीफार किंमत 19-20 होऊन जाईल आणि शक्यतो आपल्या YouTube चॅनलचं नाव सांगून जर या ठिकाणी आलात त्यापेक्षाही अजून तुम्हाला डिस्काउंट या ठिकाणी दिला जाईल. या गाडीची कंडिशनसुद्धा नवीन, चारही बटन टायर आहेत आणि आतूनसुद्धा या गाडीची कंडिशन आपण या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी कुशन फार सुंदर केलेलं आहे. बऱ्याचशा गाडीचं कुशन वगैरे फाटलेलं तुटलेलं मिळतं, परंतु या ठिकाणी कुशन वगैरे या गाडीचं व्यवस्थित केलेलं आहे. म्हणून आपण या सुपर वाहन बाजारला नक्कीच भेट द्या आणि आपल्याला बऱ्याचदा भाड्यांसाठी किंवा प्रायव्हेट गाड्या लावायसाठी किंवा कोणत्याही आपण धंद्यासाठी सुद्धा या गाडीचा उपयोग करू शकतो. 7 सीटर या ठिकाणी गाडी मिळणार आहे आपल्याला. फुल बॉडी कंडिशनमध्ये आहे, याला पण स्क्रॅच वगैरे काही नाही आहे. MH 04मध्ये गाडी आहे. आपण या ठिकाणी सुपर वाहन बाजारला भेट देऊन ही गाडी या ठिकाणी मिनिमम अमाऊंटमध्ये भरून या ठिकाणी ही गाडी घेऊन जाऊ शकता. चल मित्रांनो, बघा या ठिकाणी MH 12मध्ये परत आपल्यासमोर सगळ्यात जास्त चालणारी टॉपची गाडी म्हणजेच या ठिकाणी क्रुझरचा या ठिकाणी सध्या फुल मार्केट आलेलं आहे आणि क्रुझर गाड्यांचं फार डिमांड वाढलेलं आहे. परंतु यांच्याकडे क्रुझर आहे MH 12मध्ये. सर, हे मॉडेल कधीचं आहे?
2004चं मॉडेल आहे, 2026पर्यंत RR आहे.
हां
गाडीची ऑफर 3,10,000 रुपये आहे.
हां
समोरामोर कमी जास्त होऊन जाईल.
बघा मित्रांनो, या ठिकाणी 2004ची गाडी आहे. समोर वाटतं फोटोमध्ये किंवा साक्षात जरी आलात, प्रत्यक्ष जरी या ठिकाणी ही गाडी बघितली तर तुम्हाला वाटणार नाही की 2004ची गाडी आहे. गाडी फार खूप कंडिशनमध्ये आहे, कलरिंग वगैरे झालेली आहे आणि टायराची कंडिशन फार सुंदर आहे. तसे इंजिनही टॉप मॉडेलचं असेल आपल्याला अपेक्षा आहे, कारण या ठिकाणी आपण घेऊन आपण ज्यावेळेस घ्यायला येताल त्यावेळेस आपण त्याची गुड कंडिशन, मशीन कंडिशन ज्या ठिकाणी आपण बघू शकता. तसंच आपण या ठिकाणी आतून त्या गाडीला आता बघणार आहोत, त्याचं कुशन वगैरे काय झालेलं आहे, त्या कुशनची कंडिशन आपण या ठिकाणी बघू, गाडीची कंडिशन या ठिकाणी बघू आणि प्रत्यक्ष आल्यानंतर आपल्याला गाडीचं कंडिशन फार दिसायला बघायला मिळेलच. तरीसुद्धा आपण व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. आल्याच्या नंतर आपण स्वतः आपण चेक करून या ठिकाणी गाडी घेऊ आणि परत या गाडीचे डॉक्युमेंट वगैरे सुद्धा तुम्हाला क्लिअर करून दिले जातील. 2026पर्यंत ही गाडी RR आहे. आणि मित्रांनो, चला आपण समोरची या ठिकाणी कमर्शियल व्हेकल म्हणजेच छोटा हत्ती टाटा एस या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा मित्रांनो, या गाडीचं कंडिशन फार सुंदर दिसत आहे.
त्यांना आपण या मॉडेलबद्दल आणि डॉक्युमेंटबद्दल या ठिकाणी आपण विचारणार आहोत. तर सर, हे मॉडेल कधीच आहे?
हे 2016चं मॉडेल आहे. पेपर समजे चालू आहे. ऑफर 2,80,000 आहे. एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. कुठं नॉन ॲक्सिडेंट, पूर्ण टोटल ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे.
हां, बघा मित्रांनो, कंपनी कंपनी या ठिकाणी गाडी आहे, कलरिंग कंपनीची आहे, सगळं कंपनी कंपनी या ठिकाणी आहे. आणि मॉडेल कधीच आहे सर?
2016चं.
2016चं मॉडेल या ठिकाणी आहे. सर, याच्यावर लोन किती होईल?
लोन याच्यावर मिनिमम 2,20,000 रुपये करून देऊ.
2,20,000. मग डाऊन पेमेंट किती भरायचं सर?
फक्त 50,000 रुपये.
बघा मित्रांनो, फक्त 50,000मध्ये या ठिकाणी आपल्याला छोटा हत्ती या ठिकाणी मिळणार आहे. एवढ्या मिनिमम प्राईजमध्ये आपल्याला कुठेही डाऊन पेमेंटमध्ये आपल्याला कुठेही गाडी मिळणार नाही. आपल्या शेतकऱ्यासाठी आणि छोट्या मोठ्या धंद्यासाठी जी चालणारी गाडी आहे ही छोटा हत्ती, याला ॲव्हरेज पण चांगलं असतं आणि या ठिकाणी तिचे डॉक्युमेंट पण हे क्लिअर करून देणार आहे. 2016ची या ठिकाणी गाडी आहे आणि आपण बघू शकता मित्रांनो, ही जी गाडी बनवली पहिली पहिली जी चाललेली ती कंपनीवरती चाललेली आहे, कारण की तिची मागून जी बॉडी जी बनलेली आहे त्या बॉडीनुसार या ठिकाणी कळतंय की ही गाडी जी कंपनीला चाललेली आहे. बरोबर आहे सर?
बरोबर बरोबर, 100% कंपनीला चाललेली गाडी आहे. कुठं इथं म्हणजे एकदम गुड कंडिशन आहे. पूर्ण गाडी तुम्ही पाहू शकता, व्हिडिओमध्ये बी दाखवू शकता तुम्ही.
जी गाडी कंपनीला या ठिकाणी चाललेली असते मित्रांनो, त्या गाडीची कंडिशन फार सुंदर असते, कारण की कंपनीमध्ये हा अनलोडेड म्हणजे कमी लोड घेऊन वाहत असलेली गाडी असते, त्यामुळे कंपनीला या गाडीची कंडिशन फार फार सुंदर असेल. नक्कीच या ठिकाणी सुपर वाहन बाजारला भेट देऊन या ठिकाणी आपण फक्त 50,000 रुपये भरून या ठिकाणी आपण ही छोटा हत्ती घेऊन जाऊ शकता. सर, ही समोरची गाडी कोणती आहे?
ही कॅरी आहे, 2018ची गाडी आहे.
हां
एकदम सुपर कंडिशनमध्ये गाडी आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे.
हां,
गाडीचा ऑफर 4,10,000 रुपये.
बर,
समोर आमोर कमी जास्त होऊन जाईल. पूर्ण ऑल पेपर क्लिअरमध्ये गाडी आहे.
ऑल पेपर क्लिअरमध्ये. सर, याच्यावर किती लोन होऊ शकतं?
हिच्यावर 3.5 लाख रुपये लोन करून देऊ. फक्त 50,000 रुपये घेऊन या, ही बी घेऊन जा.
बघा मित्रांनो, 50,000 आणा आणि कॅरी घरी घेऊन जा मित्रांनो. या ठिकाणी फक्त फक्त आणि फक्त 50,000मध्ये आपल्याला या ठिकाणी गाडी मिळणार आहे. फुल लोन या ठिकाणी 90% या ठिकाणी लोन करून देण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. मित्रांनो, कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपल्याला गाडी मिळते, कारण बऱ्याचदा आपण शोरूममध्ये जातो, शोरूममध्ये आपण मिनिमम पैशामध्ये गाडी उचलतो, परंतु लोन भरे भरेपर्यंत आपला जीव या ठिकाणी जायला येतो. म्हणून व्याज कमी भरताना आपल्या गरिबाच्या नुसार या ठिकाणी आपण या ठिकाणी गाडी घेऊन जाऊ शकता. फक्त 50,000 आणा आणि या ठिकाणी ही गाडी घेऊन जा. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी सुपर वाहन बाजारच्या या ठिकाणी हा स्टॉक होता. या स्टॉक आपल्याला या ठिकाणी कोणती जी गाडी पसंत पडली असेल या ठिकाणी आपण फक्त मिनिमम 50,000 ते 60,000 या ठिकाणी डाऊन पेमेंट भरून या ठिकाणी या गाड्या घेऊन जाऊ शकता. आपल्याला जी पसंत पडली असेल ती. आणि प्रत्यक्ष या ठिकाणी आपण गाडीची कंडिशन बघा आणि या ठिकाणी या सेटला भेटून, आपलं नाव सर?
शेख शाहेद शेख जाकीर.
शेख साहेबाला या ठिकाणी भेटून आपण या ठिकाणी आपली मनपसंत गाडी या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. आपल्या दुकानचं नाव एकदा परत सांगा सर.
सुपर वाहन बाजार, सिल्लोड रोड, भोकरदन.
हां, बघा मित्रांनो, भोकरदन रोड ते सिल्लोड रोड यावरती आपलं भोकरदनपासून ते 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर या ठिकाणी सुपर वाहन बाजार आहे. या ठिकाणी नक्कीच यांना भेट द्या आणि या ठिकाणी आपण व्हिजिट देऊन आपल्या जी आवडती गाडी असेल या ठिकाणी फक्त 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंट भरून या ठिकाणी गाडी घेऊन जाऊ शकता. सर, आमच्या YouTube चॅनलला वेळ दिल्याबद्दल खूप धन्यवाद. धन्यवाद सर.